हाय, मी कोकणची कन्या सपना, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुमच्यासोबत वडा उसळची रेसिपी शेअर करणार आहे. रेसिपी खूप इझी आहे आणि झटपट अशी होणारी रेसिपी आहे, तर मी तुमच्यासोबत शेअर करते. चला आपण व्हिडिओला आता सुरुवात करूया रेसिपीला. तर सगळ्यात पहिल्यांदा मी इथे तुम्हाला आता डिरेक्टली शॉर्टकट अशी रेसिपी दाखवते. तर गॅस इथे चालू करून घेतला, गॅसवरती मस्त भाकरीचा तवा ठेवून दिला. त्यानंतर याच्यामध्ये आता आपण कांदा म्हणजे वाटणाची तयारी करून घेणार आहे. इथे मस्त असं बारीक चिरलेला कांदा, लसूण, अद्रक आणि अर्धा टोमॅटो, जे की आपण वाटण ह्याच्यासाठी वापरतो, म्हणजे डाळ किंवा भाजीसाठी वापरतो. तर त्याच पद्धतीने इथे पहिल्यांदा वाटण करून घ्यायचं आणि मस्त असे इथे कांदा चांगला भाजून घ्यायचा. आणि झटपट अशी होणारी रेसिपी आहे वडा उसळची, तर नक्की तुम्ही ट्राय करा. आणि जे मी आता वडे बनवणार आहे, तर वडे जे मी रेडीमेड घेऊन आलेली आहे, तर वड्याची रेसिपी पण मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तर तुम्ही नक्की चेक करा. तर इथे कांदा चांगला असा मस्त भाजून घ्यायचा, जसं की आपण इथे कांदा म्हणजे भजीसाठी वगैरे यूज करतो, तर तशाच पद्धतीने इथे कांदा चांगला भाजून घ्यायचा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. त्यानंतर इथे जो अद्रक, त्यानंतर लसूण आणि अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, तर तो टोमॅटो तुम्ही ज्या वेळेला आपण वाटाणे उकडतो ना, तर त्याच्यामध्ये तुम्ही टाकलात तरीही चालेल. तर इथे मी सफेद वाटाण्याची उसळ कशी बनवते मी, तर हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही आणि त्यानंतर मी इथे सुकं खोबरं वापरलेलं आहे, ओल्या खोबऱ्याचा मी बिलकुल वापर नाही केलेला इथे. तर तुम्ही ओलं खोबरं पण वापरू शकतात, पण सुकं खोबरं होतं तर सुक्या खोबरं मी थोडंसं वापरलेलं आहे. तर पहिली कशी गावी आई आमची ज्यावेळेला वाटण करायची ना, त्यावेळेला पहिल्यांदा कांदा चांगला ह्याच्यामध्ये भाजायची, चुलीमध्ये कांदा आणि तेव्हा खोबरं भाजून मग असे वाटण बनवायची. तर पाट्यावरची चव थोडी वेगळीच असते. तर इथे मी आपल्या गॅस, आता गॅस मॉडर्न जमाना झालेला, तर त्यामुळे गॅसवर आपण वाटण कसं बनवतो तर ते तुम्हाला आता वाटणाचे सगळे दाखवलं. तर त्यानंतर इथे पहिल्यांदा मी हे सगळे रात्री वाटाणे भिजत टाकले होते. हिरवे वाटाणे घ्या किंवा तुम्ही सफेद वाटाणे घ्या, तर मी सफेद वाटाणे घेतलेले आहेत. तर रात्री भिजत टाकले, तर थोडेसे हे चांगले 4-5 शिट्ट्या करून मी इथे उकडवून घेतले. त्यानंतर थोडेसे बाजूला काढले आणि इथे थोडेसे असे एकदम जास्त बारीक पण नाही पेस्ट बनवायची, तर थोडी अशी भरडी भरडी अशी, जास्त बारीक नाही अशी बनवायची, तर थोडीशी अशी भरडी भरडी अशी याची पेस्ट बनवून घ्यायची. तर मस्त असे बघा अशा ह्या पद्धतीने बनवून घ्यायची, जास्त सगळे पण बारीक नाही करायचे, थोडेसे मी ठेवलेले आहेत आधी. आणि ही बाकीचे असं सगळं हे सगळं मी आता जे वाटण थोडेसे हे वाटाणे ठेवले ना, ते त्याच्यामध्ये सगळं मिक्स करून घेते. मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर तुम्हाला मी वाटण जे काढलेलं आहे ते थंड व्हायला ठेवलेलं आहे. तर ह्याच भांड्यामध्ये आपण आता जे सगळं वाटण थंड झालेलं आहे तर ते मी इथे बारीक पेस्ट बनवून घेते. ह्याची मात्र चांगली पेस्ट बनवून घ्यायची, कारण की त्याच्यामध्ये सुकं खोबरं टाकलेलं आहे ना, तर त्याच्यामुळे.
तर हे चांगलं अशी मस्त पेस्ट बनवून घेते आणि त्यानंतर गॅसवरती इथे कढई धुवून कढई मी इथे याच्यासाठी ठेवलेली आहे. आपण आता फोडणीची तयारी करणार आहे. तोपर्यंत मी इकडे हे सगळे बारीक करून घेते, तोपर्यंत तिकडे गॅसवरती मी कढई ठेवलेली. तर झटपट अशी रेसिपी होणार आहे. कधीतरी आपल्याला जेवणाचा कंटाळा आला तर आपण ही बनवू शकतो. म्हणजे आपलं डेली कसं असं सोमवार ते शुक्रवारपर्यंत किंवा शनिवारपर्यंत ठरलेलं असतं की अशा अशा पद्धतीने जेवण बनवायचं. एक दिवस कधीतरी आपण चेंज म्हणून बनवू शकतो वडा उसळ ही. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवली चांगली गरम करायला. कढईमध्ये तेल घालून घेतलं. तेल घातल्यानंतर आता आपण फोडणी करणार आहे. तर चांगला बारीक चिरलेला अर्धा कांदा घ्यायचा. अर्धा कांदा घेतला. तर टोमॅटो मी आधीच इथे वाटणामध्ये टाकलेला आहे, तर तुम्ही वरतून फोडणीसाठी टाकला तरीही चालेल. आणि एक दिवस कधीतरी चेंज म्हणून आपण बनवू शकतो, सगळेच आवडीने खातील. तर थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता टाकल्याने थोडासा फ्लेवर चांगला येतो आणि टेस्ट त्याची वेगळी लागते. आणि जो ताजा ताजा कढीपत्ता असतो ना तर तो तर सगळ्यात भारी लागतो. आणि इथे जे आपले घरगुती जे मसाले असतात ना तर तेच मी टाकलेले आहेत सगळे मसाले, जे की मालवणी मसाला, त्यानंतर शिरसाट मसाला, त्यानंतर हळद, तर हे असे सगळे पदार्थ टाकलेले आहेत. आणि जे मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते ना तर त्या घरगुती जे आपले मसाले असतात ना तेच वापरून मी तुमच्यासोबत या सगळ्या रेसिपी तयार करते. आणि थोडीशी मी हळद पण टाकलेली आहे. तर जे मी सगळे रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत, छान छान असे मी रेसिपी शेअर करते. तर जे जे घरात अवेलेबल साहित्य असेल, सामान असेल, तर त्या साहित्यापासून मी तुमच्यासोबत ह्या सगळ्या रेसिपी तयार म्हणजे तुमच्यासोबत शेअर करते ह्या रेसिपी. तर हे इथे चांगले मसाले तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे. थोडंसं कट काढला तरी चालेल, पण कट काढला म्हणजे कट जर तुम्हाला पाहिजे असेल तर थोडंसं तेलाचा वापर जास्त होतो, तर त्यामुळे. आणि हे जे सगळं हे वाटण, कांदा खोबऱ्याचं जे वाटण आहे ना तर ते तेलामध्ये टाकून घ्यायचं आणि चांगलं असं मिक्स मिक्स करायचं. आणि थोडीशी तर्री म्हणजे आपण कट जे काढतो ना उसळला तर ते, आणि जी काळ्या वाटाण्याची बनवतात तर ती वेगळी असते आणि ही सफेद वाटाण्याची बनवलेली आहे मी. हिरव्या वाटाण्याची पण तुम्ही बनवू शकतात. आणि हे जे वाटाणे थोडेसे असे म्हणजे थोडेसे चांगले हे केलेले आहेत ना, मिक्सरला लावलेले, थोडेसे असेच ठेवलेले आहेत, तर ते मी इथे फोडणीत करून घेतली. आणि तुम्हाला ज्या पद्धतीने म्हणजे तुम्हाला जर पातळ किंवा घट्ट जास्त पाहिजे असेल तर त्या पद्धतीने तुम्ही बनवा. आणि अशी मस्त अशी झटपट अशी आपली इथे रेसिपी तयार झालेली आहे. आणि थोडंसं कड यायला म्हणजे उकळी आली की आपण आता नंतर त्यानंतर मग वरतून आपण कोथिंबीर टाकणार आहे. तर तुम्ही वाटणामध्ये टाकला तरीही चालेल. आणि त्यानंतर थोडंसं हा लाल मिर्च पावडर म्हणजे काश्मीरी लाल मिर्च पावडर थोडंसं कलरसाठी म्हणून मी टाकलेलं आहे वरतून, तर तो पण टाकून द्यायचा. आणि पातळ थोडीशी, जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण नाही आहे, जी की उसळला लागते तर त्या पद्धतीने मी बनवलेली.
तर मस्त अशी रेसिपी झटपट अशी आहे, नक्की तुम्ही ट्राय करा. आणि थोडीशी अशी उकळी यायला ठेवते, एक 5 ते 7 मिनिटासाठी मी इथे उकळी यायला ठेवते. तर वाटाणे जर चांगले भिजले असतील किंवा उकडले जे वाटाणे जर चांगले भिजले उकडले असतील ना तर ती आपली रेसिपी पटकन अशी होते आणि जास्त वेळ नाही लागत. तर इथे मी चवीनुसार मीठ पण टाकलेलं आहे, तर तुम्ही तुमच्या चवीनुसार टाका. तर मी माझ्या रोजच्या जेवणामध्ये सेंदा नमक वापरते, जे की काळं मीठ वापरते. तर इथे मस्त अशी उकळी पण आलेली आहे आता. आणि ही इथे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर वाटणामध्ये पण टाकला तरी चालेल, पण कधी कधी मंथन आमचा काढून टाकतो, तर त्यामुळे मी इथे वरतून टाकलेली, थोडी जास्त नाही टाकली, थोडीशीच टाकलेली. आणि इथे अशी उसळची रेसिपी उसळ रेडी झालेली आहे. आता ही आपण एका डिशमध्ये इथे गॅस बंद करून घेते पहिल्यांदा आणि डिश घ्यायची मस्त अशी गरमा, जेव्हा गरम असेल ना पदार्थ तेव्हा चांगला लागतो. डिश घेतली तर आमच्या हे मंथनचं स्पेशली मंथन जेवाय म्हणजे मंथन जेवायला बसतो त्यावेळेला हे ताट यूज करतो. तर आज मी तुमच्यासोबत हे इथे मस्त अशी त्याच्या ताटामध्ये डेकोरेट करून तुमच्यासोबत शेअर करते. मस्तपैकी उसळ टाकून घेतली खाली, रेडीमेड जे मी वडापाव घेऊन आलेली म्हणजे वडे घेऊन आलेली तर ते टाकले. त्यानंतर थोडीशी परत अजून उसळ टाकायची, मस्त असं मिक्स मिक्स करायचं, थोडीशी कोथिंबीर टाकायची, पाव घ्यायचे गरम करून, तुम्हाला गरम पाहिजे असेल तर गरम करून घ्या, विदाऊट गरम करता खाल्ला तरी चालेल, कारण की उसळ गरम गरम आहे त्याच्यामुळे. आणि थोडासा कांदा आणि लिंबू, चवीसाठी लिंबू, थोडंसं लिंबू म्हणजे आंबट तिखट असेल तर थोडी टेस्ट चांगली येते. तर मस्त अशी रेसिपी झटपट अशी. तर कधीतरी तुम्हाला जेवणाचा कंटाळा आला, कधीतरी असं रोज रोज टिफिन करून किंवा म्हणजे रोज रोज असं खाऊन भाज्या कंटाळा आला असेल तर तुम्ही एक दिवस हे ट्राय करू शकता. आणि त्यानंतर मस्त असा गरमी चालू झालेली आहे, तर त्याच्यामुळे मी इथे मस्त असं छास मंगेशने मला बनवून दिलेलं आहे छास, तर ते पण आता आपण सर्व करणार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला व्हिडिओ तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण क्लिक करा, जेणेकरून जे मी नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि ते व्हिडिओ तुम्ही लवकरात लवकर बघू शकाल. तर भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.